या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक नवीन भरती 2025 सालाची सुरुवात जी आहे ती एका चांगल्या भरतीने झालेली आहे. कनिष्ठ लेखापाल नावाचं पद आहे. लेखा आणि कोषागार विभागाचं हे पद आहे. जवळपास जे 5-6 विभाग आहे प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्रातले, त्या सगळ्या ठिकाणी जागा निघत आहेत. काही विभागातल्या जागा निघालेल्या आहेत, काही कोकण विभागाच्या फक्त जागा बाकी आहे, त्या सुद्धा येतील. अमरावती, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे या सगळ्या विभागाच्या जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. जवळपास 350 प्लस जागा, जवळपास 375 जागा या ठिकाणी या सगळ्या होणार आहेत. संपूर्ण जाहिरात तिची माहिती आपल्याला बघायची आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, काय काय बघायचं आपल्याला, हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्वाचा असणार आहे. नंतर मी स्वतंत्र प्रत्येक विभागावाईज वेगळे लेक्चर घेईल, त्याचे व्हिडिओज बनवेल, ते बिनधास्त राहा. तुम्हाला या ठिकाणी वेतन काय भेटणार आहे, पात्रता काय असणार आहे, कागदपत्र कोणती लागणार आहेत. कागदपत्र दोन आहेत, एक फॉर्म भरतानाची कागदपत्र, ओके, फॉर्म भरताना, आणि दुसरी कागदपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळची कागदपत्र, असे दोन प्रकार आहेत, आपण त्याच्यावर बोलणार आहोत. परीक्षा कशी होणार आहे, दर्जा कसा असणार आहे, कोणत्या लेव्हलचे पेपर असणार आहे, स्वरूप कसं असणार आहे, किती मार्क्सला किती प्रश्न असणार आहे, थोडक्यात सिलेबस. आणि सिलेबस आपण यांना व्यवस्थितपणे बघणार आहे, व्यवस्थितपणे. त्याच्यावर मी वेगळं आणखी एक लेक्चर घेईल, पण इथे सिलेबस सुद्धा आपण व्यवस्थित बघणार आहोत. गुण विभागणी, आता इथे आणखी एक मुद्दा असतो तो म्हणजे बुक लिस्टचा. बुक लिस्टवर आपण आज चर्चा करू किंवा आज नाही झाली तर पुढच्या याच्यात स्वतंत्र सिलेबस आणि बुक लिस्टची वेगळी चर्चा या ठिकाणी मी करेल. पुढे वयोमर्यादा काय आहे, टंकलेखनामध्ये काही जणांना सूट आहे, कुणाला आहे, बघूया सगळ्या गोष्टी. आणि एक गोष्ट, लेखापालचं हे पद आहे, आपण क्लरिकलचं हे पद आहे, थोडक्यात क्लर्कचं. मंत्रालय लिपिकसाठी किती मेहनत घेतो आपण, पूर्व परीक्षा द्या, मेन्स द्या, MPSC द्या, आणि जाऊन कुठे मंत्रालयात काम करायचं. हे लेखापाल नावाचं पद जे आहे हे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तुमच्या विभागामध्ये हे पद असणार आहे. 350 प्लस जागा मंत्रालयाच्या म्हणजे MPSCच्या तुलनेमध्ये इथे कॉम्पिटिशन कमी आहे. फक्त आता तुम्हाला संधीचं सोनं करायचंय. बघूया किती जण या ठिकाणी बाजी मारतात. मी तुमच्या सोबत आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर नवीन बॅच आणलेली आहे, तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन व्हायचंय आणि आपली तयारी सुरू करायची, फॉर्म भरायचा आहे. पहिला मुद्दा बघा, या ठिकाणी जर बघितलं कनिष्ठ लेखापालाची जी परीक्षा आहे, पगार सगळ्यात महत्वाचा, 7वा वेतन आयोगानुसार म्हणतोय, 8वा वेतन आयोगाची घोषणा झालेली आहे. 2-5 वर्षात तो लागू झाला की पगारामध्ये बरीचशी वाढ होणार आहे. 29,200 ते 92,300 S10 या ठिकाणी पगार आहे. आता हे फक्त पुण्याची जागा आहे, हे फक्त पुण्याची जागा आहे, पुणे विभागाच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागा निघालेल्या आहेत. नागपूरमध्ये जर बघितलं 56 जागा निघालेल्या आहे, नागपूर विभागामध्ये 56 जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत. नाशिक विभाग जो आहे त्या नाशिक विभागामध्ये 42 जागा निघालेल्या आहेत. आणि इथे आणखी एक मुद्दा, तुम्हाला हे जे अर्ज नोंदणी आहे, आता पुण्याची 1-2 दिवसच बाकी राहिले, 30 जानेवारीपर्यंत पुण्याची तारीख आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल त्यापूर्वी तर पटकन तुम्ही फॉर्म भरून टाकू शकतात. दुसरं, इथे 9 फेब्रुवारीपर्यंत ही तारीख आहे, इथे तुम्हाला अजूनही फॉर्म भरायला संधी आहे. नागपूर विभागात तुम्ही एका वेळी 2 विभागातही फॉर्म भरू शकता. वेगवेगळ्या जाहिराती आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये CSN इथे तुम्हाला छत्रपती संभाजीनगरच्या जागा ज्या आहेत त्या 42 आहेत. ओके, नाशिकच्या जागा 59, माफी असावी, नाशिकच्या 59 जागा आहे, छत्रपती संभाजीनगरचे 42 जागा आहे. आता नाशिकची जी फॉर्म भरायची तारीख आहे ती 23 फेब्रुवारी आहे. 23 फेब म्हणजे इथे भरपूर तुम्हाला संधी आहे. छत्रपती संभाजीनगरची फॉर्म भरायची जागा ही डेट शेवटची 16 फेब्रुवारी आहे. त्याच्यानंतर अमरावतीची 28 फेब्रुवारी, अमरावतीमध्ये 42 जागा या ठिकाणी आहे आणि इथे 28 फेब ही तारीख तुम्हाला शेवटची आहे. आणि याच्यानंतर कोकणाची जाहिरात येते. पुढच्या 2-4 दिवसामध्ये कोकणाची जाहिरात येईल, त्याचीही डेट पुढची राहील. फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला वाटत असेल या ठिकाणी नेमकं माझं सिलेक्शन होईल का, तर होऊ शकतं. कसं करायचं ते मी सांगतोय. होणार, निश्चितपणे होणार. मेहनत घ्यावी लागेल, फुकटात काही भेटत नाहीये. जे आहे mahakosh.maharashtra.gov.in नावाची वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जा. मी तुम्हाला डायरेक्ट ते जाहिरातींची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे युट्यूबला आपल्या. रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता सगळ्याच विभागासाठी तुम्हाला जे आरक्षण आहे ते या ठिकाणी जर बघितलं ना, महिलांना आरक्षण आहे, खेळाडूंना आरक्षण आहे, माजी सैनिकांना आरक्षण आहे, अनाथांना, दिव्यांगांना, पदवीधर अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांना आरक्षण आहे. हे तर कॅटेगरी वाईज तुम्हाला माहिती आहे. ओके, सगळ्यांना आरक्षण या ठिकाणी आहे. आरक्षणानुसार जागा आहेत. अर्ज सादर करायचा आहे mahakosh.maharashtra.gov.in वर. आणि डॉक्युमेंट्स कोणते, तुम्ही जेव्हा अर्ज भरायला जाल ना तेव्हा ही डॉक्युमेंट्स आधी तयार ठेवा, अपलोड करायचे, PDF स्वरूपात अपलोड करायचे आहे. म्हणजे मिनिमम 100 KB ते मॅक्झिमम 2 MB पर्यंतच्या साईजमध्ये तुम्हाला ते अपलोड करायचे. पहिला मुद्दा SSC चं प्रमाणपत्र किंवा शैक्षणिक अर्हता म्हणतोय ती लागेल, वयाचा पुरावा लागेल. मग यामध्ये तुमचं जे TC म्हणतो आपण, शाळा सोडलेला दाखला, तो चालू शकतो. जन्माचा पुरावा सुद्धा ते चालतं. शैक्षणिक अर्हता, इतर पुरावा आपण म्हणजे त्याच्यामध्ये मुख्यत्वे तुम्हाला पदवीचं जे आहे ते जोडावं लागेल. पदवी या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. पुढे टंकलेखन, टायपिंग गरजेची आहे. टायपिंगमध्ये मराठी 30 आणि इंग्लिश 40 या दोन्हीपैकी एक टायपिंग तुमची असली पाहिजे. पुढे MSCIT, आता MSCITचं काय आहे त्याच्यावर मी बोलतो, कोणाला सूट आहे काय आहे. राखीव असाल कास्ट सर्टिफिकेट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला जोडावं लागेल. ओके, पुढे आणखी मी सांगणारच आहे. मात्र नवीन बॅच तुमच्याकडे आणली आहे, कारण मला आहे ना इथे संधी दिसते, मला जिथे संधी दिसते ना त्या बॅचेस मी स्वतंत्र आणतो. सरळ सेवेची वेगळी बॅच आहेच, त्याच्यातही तुम्ही अभ्यास करू शकता. पण लेखा आणि कोषागारची कनिष्ठ लेखापालची स्पेशल बॅच मी आणलेली आहे, त्याला नवीन ऍडमिशन्स तुम्हाला देतोय. पुढचे 10-15 दिवस तुम्हाला ऑफरमध्ये त्या ठिकाणी ऍडमिशन्स घेता येतील. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. तुम्हाला काही अडचण असेल या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता. ओके, ऍप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन आपली तयारी सुरू करा. डॉक्युमेंट्समध्ये आणखी काय, नॉन क्रिमिलेयर लागेल तुम्ही जर आरक्षणाचा लाभ घेत असाल. जनरल मधून फॉर्म भरायला गरज नाहीये. पुढे दिव्यांग माजी सैनिक असेल तो पुरावा लागेल, भूकंपग्रस्त वगैरे तो पुरावा लागेल, विवाहित स्त्री असेल नावात बदल झाल्याचा पुरावा लागेल, महाराष्ट्र राज्याचा अधिवास हे फार महत्वाचं आहे, हे लागेल तुम्हाला त्याच्या. आणि हे आधीच काढून ठेवा, मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, याला काही वेगळी गरज नाही, इथे याच्यात काही ताण घेऊ नका. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे तुमचं जे विवाहित आहे त्यांच्यासाठी मुख्यत्वे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असाल, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य असाल, त्या ठिकाणी तुमची ते सर्टिफिकेट्स लागतील, ते तुम्हाला माहीत आहेत.
पुढे परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाला 1000 आणि राखीवला 900 एवढं शुल्क आहे. एकदा भरल्यावर वापस भेटणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा आमचा सिलेबस आहे. सिलेबस जनरल आहे. जनरल म्हणजे तुम्ही मुख्य सेविकेचा फॉर्म भरलेला असेल, तुम्ही तलाठीचा अभ्यास करत असाल, तुम्ही वनसेवकचा अभ्यास करत असाल, तुम्ही TITचा अभ्यास करत असाल, तुमच्यासाठी सेम आहे. मराठी, इंग्रजी दोन्ही उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या लेवलचे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी पदवीच्या लेवलचे 25-25 प्रश्न असणारे, 50-50 गुण असणारे, 100 प्रश्न 200 गुणांचा पेपर असणार आहे. सरळ सरळ 2 तासाचा वेळ असणार आहे. 100 प्रश्न 120 मिनिटं तुमच्यासाठी या ठिकाणी असणार आहेत. ऑनलाईन पेपर होईल, संगणकावर या ठिकाणी परीक्षा होईल. एकापेक्षा जास्त क्षेत्रात सत्रामध्ये परीक्षा होईल, त्यामुळे ते नॉर्मलायझेशन मेथड याच्यामध्ये असेल. तो एक मुद्दा लक्षात घ्या. आता सिलेबसमध्ये नेमकं काय आहे, काय करायचं तुम्हाला नेमकं डिटेलमध्ये करायचं म्हटलं तर तुम्हाला मराठी करायचं. मराठीमध्ये बघा शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार आणि उतार्यावरचे सुद्धा प्रश्न येऊ शकतात, उतार्यावरचे प्रश्न. पुढे तुम्हाला इंग्रजीमध्ये vocab, sentence structure, grammar, comprehension सुद्धा येऊ शकतं पॅसेजचं. मी त्याच्यावर लेक्चर घेतोय, टेस्ट पेपर आपण घेतोय. जे काही मुख्य सेविकेचे, गृहपालचे पेपर आहेत, सेम सेम पेपर या ठिकाणी आहे. तुम्हाला जी मी गृहपालसाठीची टेस्ट सिरीज देतोय का, ज्यांनी गृहपालला फॉर्म भरले का त्यांनी same to same syllabus आहे, सेम टू सेम, काहीच एका शब्दाचाही फरक नाही. सामान्य ज्ञान, भारतीय संघ राज्य व्यवस्था, राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजे पंचायत राज करायचे, राज्यघटना करायचंय. पुढे आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, दोन्ही इतिहास करायचे, समाज सुधारक वगैरे सगळं सगळं चळवळी सगळ्या. भूगोल, भारत आणि महाराष्ट्र दोन्हीही भूगोल करायचे आहे. GK बद्दल बोलतोय मी. पर्यावरण हा एक इथे वेगळा टॉपिक आहे. मी पर्यावरणावरचे लेक्चर घेतलेले ते तुम्हाला याच्यामध्ये स्वतंत्रपणे टाकणार आहे, काही विषय नाहीये. सामान्य विज्ञान, तंत्रज्ञान जे आहे सगळंच, भौतिक, रसायन, प्राणीशास्त्र, माहिती, IT म्हणजे हे संगणकासंदर्भातले सुद्धा प्रश्न या ठिकाणी येतील. माहिती संप्रेषण तंत्रज्ञान म्हटलेलं आहे म्हणजे तेही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढे अर्थव्यवस्था म्हणजे सरळ ना MPSCचं सिलेबस जो आहे ना प्रीचा, तो उचलला यांनी. MPSC प्रीचा कम तुमचा जो क्लरिकलचा सिलेबस आहे तो उचलला आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा मराठी इंग्लिश मिक्स केलंय. दिसतं एवढं सोपं नाहीये हे, त्याला घासावं लागणार आहे, मेहनत घ्यावी लागणार आहे आणि ते आपण करून घेणार आहे. चालू घडामोडी आहे, माहितीचा अधिकार आहे, माहितीचा अधिकार आहे. ओके, ॲज अपडेटेड म्हटलंय म्हणजे याच्यामध्ये झालेले बदल सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील. बुद्धिमत्ता चाचणी आहे, याच्यामध्ये मग तुम्ही म्हणाल गणित आहे का? यस आहे. अंकगणित आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी, अंकगणित आहे. चूक करू नका, काही विद्यार्थी या चुका करतात. तुम्ही भारताचे नागरिक असावेत, अधिवास तुमच्याकडे असावं, हा मुद्दा आहे. वयोमर्यादा जी आहे ती 19 ते अमागासला 38, मॅक्झिमम 30/1/25 ची तारीख तुम्हाला या ठिकाणी ग्राह्य धरले जाईल. आर्थिक दुर्बल घटक, अनाथ वगैरे यांना 43 आहे, ओबीसींना, दिव्यांगांना 45 आणि इतरांना या ठिकाणी आणखी सूट आपण बघतो आहे. शैक्षणिक अर्हता तुमची पदवी असली पाहिजे, तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, BA, BSc, BCom काहीही चालेल. तुमच्याकडे टंकलेखनाचं 30 शब्द प्रति मिनिटचं मराठीचं सर्टिफिकेट असावं किंवा इंग्रजीचं 40 असावं, दोन्हीपैकी कोणतंही एक चालेल, दोन्ही असेल तर बेस्ट आहे.
आणि ते अर्हता जी आहे ती तुमची जाहिरातीला अर्ज सादर करण्याची अंतिम अंतिम दिनांक आहे, त्याच्या आधी तुमच्याकडे कंप्लीट असावं. संगणकाच्या बाबतीत तुम्हाला संगणकामध्ये काही आधी CCC वगैरे इतर हे दिले आहेत, ते तुमच्याकडे असेल तरी सुद्धा चालेल. संगणकाची अर्हता तुमच्याकडे असली पाहिजे. काय? संगणकाची अर्हता तुमच्याकडे असली पाहिजे. MSCIT तुमचं झालेलं असलं पाहिजे. आता इथे माजी सैनिक आणि अनाथ उमेदवारांना तात्पुरती सूट आहे, 2 वर्ष 2 संधी. म्हणजे माजी सैनिक डायरेक्ट फॉर्म भरू शकतात आणि अनाथ उमेदवार सुद्धा ज्यांचं टंकलेखन नाहीये तरीही फॉर्म भरता येईल, नंतर करावं लागेल. डॉक्युमेंट्स जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल आणि फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तेव्हा तेच आता जे तुम्ही सादर करतायत ना तेच. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं ऑनलाईन आवेदन पत्र छायांकित प्रत, म्हणजे तुम्हाला त्या प्रिंट आताच काढून ठेवायचे व्यवस्थित. प्रवेशपत्राचे म्हणजे तुमचं हॉल तिकीट व्यवस्थित जतन करून ठेवायचे. परीक्षा शुल्क भरणा गेल्याची पावती तुम्हाला हे का सांगतोय, कारण की आपण कुठेतरी टाकून देतो, याची फाईल बनवायची, याची फाईल बनवायची. SSC, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा हे तुम्हाला तेव्हा दाखवावं लागेल. शैक्षणिक अर्हता, टंकलेखन, MSCIT किंवा समकक्ष, कास्ट सर्टिफिकेट, आर्थिक दुर्बल, नॉन क्रिमिनल ज्याच्यात असाल ते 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 सगळं लहान कुटुंबाचं हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस दाखवावं लागणार आहे. सगळ्या विभागामध्ये जागा आहेत. अजून कोकणाची ऍड इथे संधी आहे, मोठी संधी आहे. आणि इथे ना कमी कमी जागा वाटतात पोरांना ना, सगळे पोरं फॉर्म नाही भरत. जसे MPSC कसे तुटून पडतात ना, इथे तसे तुटून पडत नाही. त्याच्यामुळे अशा ठिकाणी संधी साधायची आहे आणि तुमच्या संधीचं सोनं मी करून देणार आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. पूर्ण बॅच तुम्हाला पब्लिश केलेली आहे. बॅच ऑलरेडी 1000+ व्हिडिओ यामध्ये अपलोड आहेत. काही सेशन लाईव्ह होत राहतील. तुम्ही बॅचला प्रवेश घेतल्यावर तुम्हाला नोट्स सुद्धा भेटतील, सगळ्या नोट्स भेटतील. या नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवून द्यायचे आहे. ऍपला ऍडमिशन घेतल्यानंतर काही लाईव्ह सेशन होतील, काही रेकॉर्डेड सेशन होतील, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार सुद्धा लेक्चर बघता येतील. टेस्ट पेपर्स तुम्हाला ऍपमध्ये काही ऍड असतील, काही इतर सब्जेक्ट वाईज पेपर्स त्या ठिकाणी याच्यामध्ये सुद्धा आपण मराठी इंग्लिशचे तुम्हाला नोट्स सोबत देतो आहे. तर abhyas katta ऍप लगेच डाउनलोड करा. आपले जे मित्र मैत्रिणी ज्यांचं टायपिंग झालेलं आहे आणि पदवी झालेलं आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. थांबूया, धन्यवाद.